हाय गाईज, आज काला मान आहे हो. गुड आफ्टरनून, 3 वाजून 10 मिनिटां. डाल आरक तरी घसन, पण मम्मीची ऑर्डर खपला विषय. यो पेंटर भीती रंगवाला असतं, बापाला न्यायला पण वाटतं. मिरवणूक निघली र, इकडे नाचताना दंभर. हा मंगेश नाईक, 2011चा खारकलेश्री. कसा आहे आमटमचा राजा. आमटममध्ये दरवर्षी असे पात्र असतं ना, बघायला मजा येतं. तुम्ही पण बघा रे.
ऍक्शन ऍक्शन आणि कवट्या मागाल
देवांची आणि राक्षसांची युती झाली, आता युनियन होईल वाटतं. हा आमचा ओम तांबोली, केरलाशी इम्पोर्ट केलाय. ह्यो डेंजर खिलाडी आहे. भीतींशी बाहेर आला का काय त्या आतला. ह्याला पण आयटम पटले ना, मना पटन आहे. बघा कसा मार्केट खाला. महादेवानी वरदान दिल्यावर ऋषीमुनी झाला परत उलटा. खरा भूत आहे वाटतं. मीटिंग आहे यांची. यांनी तर कर केलाय रे बाबा. हा मितेशचा रायगड किचन, निगडेचा वरद विनायक. हा कौस्तुभ म्हात्रे, रायगडचा रफ्तार गोलंदाज, पण नाचता येई नाही. गडुकीसारखी मान हलवते निसता. हे आमचं जावई बापू आदेश नाईक, एक सुंदर कलाकार. सगळी गेली वाटतं झोपाला. चला मग मी पण झोपतोय.